अक्षय तृतीयेला आपण काय दान करावं आणि त्याचं आपल्याला पुण्यफल कसं प्राप्त होईल याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका अतिशय शुभ आणि पुण्यदायी दिवस विषयी, जो तो म्हणजे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा दिवस असा मानला जातो की आज जे काही चांगले कार्य तुम्ही करता आहात त्याचे फळ अक्षय म्हणजे कधीही संपणार नाही, असं हे अक्षय पुण्य, अक्षय फल आपल्याला प्राप्त होण्यासाठी आपण अक्षय तृतीयेची पूजा करायची असते. तर अक्षय तृतीयेची पूजा करताना आपण दान काय काय करायचं ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आज आपण खास जाणून घेणार आहोत अक्षय तृतीयेला काय दान करावं, जे दान तुम्हाला केवळ पुण्य देईलच नाही तर तुमच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी वाढवेल. म्हणून अक्षय तृतीयेला आपण काय दान करायचं, तर अक्षय तृतीया हा दिवस सृष्टीतल्या दोन चिरंजीव तिथीपैकी एक मानला जातो. हा दिवस वसंत ऋतूमध्ये येतो आणि जीवनात नवीन सुरुवात करण्यासाठी आदर्श मानला जातो. असं म्हणतात की या दिवशी केलेले दान, जप, तप, यज्ञ, होम हे सर्व कर्म सहस्त्रपटीने फळ देतात. म्हणून आपल्या पुराणामध्ये या दिवशी दान करणं हे सर्वश्रेष्ठ पुण्यफळ मानलं गेलेलं आहे. तर काय काय दान करायचं, चला तर मग आपण जाणून घेऊया की नेमकं काय दान करायचं. तर सगळ्यात श्रेष्ठ पहिलं दान आहे ते म्हणजे अन्नदान. भुकेलेला आपण अन्न द्यायचं हे सर्वात सर्वश्रेष्ठ दान म्हणजे अन्नदान आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे असं आपण म्हणतो. आजच्या दिवशी एखाद्या गरिबाला, गरजू व्यक्तीला अन्न भरवणं किंवा मंदिरात, धर्मशाळेत, अनाथ आश्रमामध्ये, वृद्धाश्रममध्ये, कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी अन्नछत्र लावणं हे सुद्धा अमोघ पुण्यदायी ठरेल. तर असं आपण दान आपण तुम्ही अनाथाश्रम, बालकाश्रम, वृद्धाश्रम अशा ठिकाणी सुद्धा केलं तरी चालेल. आपल्या परीने जे काय होईल ते दान आपण हे अन्नदान या दिवशी करायचं आहे. दुसरं आहे जलदान. आता असतो उन्हाळा आणि उन्हाळ्यात तहानलेला पाणी देणं हे सगळ्यात मोठं आहे, मोठं पुण्य आहे. म्हणून उन्हाळ्याचा रामबाण उपाय, तुम्ही उन्हाळ्यात पाणी द्या, लोकांना पाणी पा प्यायला प्यायची व्यवस्था करा, पक्ष्यांना पाणी पिण्याची व्यवस्था करा, गुरांना पाणी पिण्याची व्यवस्था, मुक्या जनावरांना पाणी पिण्याची व्यवस्था करा. कोणत्याही पद्धतीनं पाणी जलदान आपण करा. मे महिना म्हणजे भर उन्हाळा, पाण्याची विशेष आवश्यकता असते. अशा वेळी जलदान म्हणजे वाटसरूंना किंवा प्राण्यांना प्यायला थंड पाणी उपलब्ध करून देणं हे फार पुण्याचं मोठं काम आहे. तुम्ही एखाद्या रस्त्यावर मातीचा माठ ठेवा, त्यात रोज थंड पाणी भरावं, ही छोटी कृतीसुद्धा तुमचं भाग्य उजळू शकते. तर हे जलदान आपण करायचं आहे. पानपोई तुम्ही घराच्या समोर तुमच्या परीनं एखादा डेरा ठेवा, त्याच्यावर पा ग्लास ठेवा, लोक येऊन पाणी पिऊन जातील. प्राण्यांना पाणी ठेवा, पक्ष्यांना पाणी ठेवा, ते सुद्धा पुण्यदायक. त्या बिचाऱ्यांना जर पाणी मागता येत नाही, पुरुष म्हणजे मानव आहे तो पाणी मागेल, पण जनावराला पाणी मागता येत नाही, म्हणून त्यांच्यासाठी सुद्धा पाणी भरून ठेवा. वस्त्रदान, शुद्ध मनाने दिलं जाणारं जे दान आहे ते वस्त्रदान आहे. गरिबांना, वृद्धाश्रमात राहणाऱ्या लोकांना किंवा कोणत्याही गरजू व्यक्तींना साफसुथरी वस्त्र म्हणजे कपडे दान करणे हे फार महत्त्वाचं मानलं जातं. वृद्धाश्रम असू द्या, बालकाश्रम असू द्या, अनाथ आश्रम असू द्या, त्यामध्ये आपण जितकं होईल तेवढी वस्त्र आपल्याकडे जे असतील ती पांघरायला, अंथरायला ही वस्त्रसुद्धा असतील तर थंडीत तुम्ही मोफलर, स्वेटर्स तुमचे न वापरणं वापरता ते स्वेटर्स हे जरी दान केलं तरीसुद्धा फार आहे. तर यामध्ये नवीन वस्त्र असेल तर उत्तमच, पण स्वच्छ वापरात योग्य वापरात येण्याजोगे जुने कपडेसुद्धा मनापासून दिले तर तेच तेच मोठे पुण्य ठरू शकेल. तर अशा प्रकारे आपण वस्त्रदान करायचं आहे. त्यानंतर छत्रदान. छत्रदान म्हणजे उन्हापासून संरक्षण मिळवण्यासाठी आपण छत्र म्हणजे छत्री वापरतो आणि हा उन्हाळ्यात आपण जे गरजू व्यक्ती आहेत, ते वृद्ध व्यक्ती आहेत, ज्यांना उन्हाचा त्रास सहन होत नाही, अशा लोकांच्यासाठी गरजू व्यक्तींना आपण छत्री भेट द्यायची आहे. छत्री ही त्याच्यामुळे उन्हाचा त्रास त्यांना कमी होईल आणि त्यांच्या त्यांचे जे आशीर्वाद आहेत ते आपल्याला मिळतील. म्हणून तुम्ही छत्रीचं दानसुद्धा करणं फार महत्त्वाचं आहे. हे फार उत्तम दान मानलं जातं. शिवाय अंघोळ टावेल, गमछा हे देखील तुम्ही देऊ शकता, म्हणजे वस्त्रसुद्धा देऊ शकता. पांढरे कपडे असतील, पांढऱ्या रंगाचा टॉवेल असेल किंवा गमछा असेल तर ते सुद्धा दान केलं तरीसुद्धा चालतं. पाचवं आहे सुवर्णदान. जर शक्य असेल तर अक्षय तृतीयेला म्हणजे सोने खरेदीच्या दिवस दिवस म्हणून आपल्या आपल्याला माहिती आहे. पण जर तुमचं आर्थिक स्थिती परवडत असेल तर एखाद्या देवालयाला यज्ञासाठी किंवा आध्यात्मिक कामासाठी सुवर्णदानसुद्धा करणे, चांदीदान करणे हे सुद्धा मोठे फलदायी आणि पुण्य पुण्यफल प्राप्त करून देणार आहे. गरजू लोकांनासुद्धा सोनं तुम्ही सुवर्णदान थोडक्या प्रमाणात जरी केलं तरीसुद्धा आज लाखो रुपये किंमत झालेली आहे सोन्याची. त्यामुळं त्यांच्या जीवनात त्याच्या उत्तम त्यांना त्याचं उपयोग करता येईल. अशा प्रकारे आपण सुवर्णदान करायचं आहे. धार्मिक ग्रंथ, पूजेची सामुग्री हे सुद्धा तुम्ही अवश्य देऊ शकता. त्यात भाग त्या त्यामध्ये भगवत भगवद्गीता, रामायण, भागवत असे ग्रंथ आहेत, जे जुने ग्रंथ आहेत ते तुम्ही ग्रंथ तुम्ही देऊ शकता. आणि तुम्ही ग्रंथाचं तुम्ही दान, ही सामुग्री, पूजेची साहित्य सामुग्री सुद्धा तुम्ही देऊ शकता किंवा एखाद्या ब्राह्मणाला पूजेची सामुग्री द्यावी. तर त्याचबरोबर ज्याच्या घरी काय पूजा वगैरे असेल त्यांना थोड्या बहुत प्रमाणे अर्थसहाय्य आपण मदत जरी केली तरी चालेल. सुपारी, नारळ, तांदूळ, फळ, वास, दिवा दान हे दान करणं हे देखील पुण्यदायी मानलं जातं. त्यामुळं तुम्ही हे पूजेचं साहित्यसुद्धा एखाद्या गरिबालासुद्धा दान देऊ शकता किंवा एखाद्या ब्राह्मणालासुद्धा दान देऊ शकता. अशा प्रकारे आपण दान कर्म करायचं आहे. दान हे श्रद्धेनं आणि नम्रतेने केलं पाहिजे. सत्पात्री दान करायचं आपण. ज्या माणसाला ज्या वस्तूची गरज आहे असं आपण दान करायचं आहे. आता एखादा माणूस मृत्यूला चालला आहे, त्याला पाण्याची गरज आहे, त्याला सोनं देऊन उपयोग नाही, तिथं त्यांना पाणीच दिलं पाहिजे आणि ते सत्पात्री दान आपण करायचं आहे आणि आपण त्या दानाचं पुण्यफल प्राप्त करून घ्यायचं आहे. कोणतंही दान करताना गर्वाशिवाय आभार व्यक्त करत आणि दान घेताना समोरच्या व्यक्तीला कृतज्ञते पाहून, कारण तो तुमचा पुण्य वाढवण्याचे कारण बनतो. दान करताना स्वतःचा अहंकार बाजूला ठेवा. भावनेत दिलेल्या व प्रत्येक वस्तू हेच खरं पुण्यफल आहे. त्याचे त्यांना हिनवू नका. काय लोकांचं कसं असतंय, दान करतात आणि त्याचे फोटो मग काढले जातात, ते फोटो यूट्यूबला लोड करतात किंवा इतर माध्यमांना दाखवले जातात. तर तसंसुद्धा करू नका. सत्पात्री दान करा, सत्पात्री दान करा आणि ते कोणाला कळू देऊ नका. ह्या हाताचं त्या हातालासुद्धा कळून न द्यायचं, ह्याला खरं दान म्हणायचं आहे. तर अशा प्रकारे आपण दान करा आणि आपण ह्या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर तुम्हाला ह्या सहा वस्तू सांगितल्या आहेत. ह्या सहा वस्तू आपण दान करायचं आहे आणि अक्षय तृतीयेचं पुण्यफल प्राप्त करून घ्यायचं आहे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.